नमस्कार. talathi भरती संदर्भात सर्वात महत्त्वाचे अपडेट म्हणजेच आता प्रत्येक जिल्ह्यानुसार talathi भरती परीक्षा जी ऑनलाईन झाली होती तर याची गुणवत्ता यादी, सरसकट गुणवत्ता यादी नुकतीच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर प्रत्येक जिल्ह्यानुसार ज्या गुणवत्ता याद्या आहेत त्या आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील टेलिग्राम चॅनलवरती देखील तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यानुसार ही गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर यामध्ये पाहू शकता की पार्ट नेम, त्यानंतर डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमच्या जिल्ह्याचं नाव आणि त्यानंतर नॉर्मलायझेशन स्कोर. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तर लक्षात घ्या, प्रत्येक जिल्ह्यानुसार या याद्या वेगवेगळ्या प्रसिद्ध करण्यात आल्या असून ही रँडमली आहे. तर यामध्ये टॉपर आणि लोएस्ट, तर अशा प्रकारे माहिती सेव्ह नाही आहे आणि पी डी एफ फाईल जवळपास दोनशे बेचाळीस पानांची असल्यामुळे तुम्हाला सर्च बॉक्सचा वापर करून तुमची तुम्ही मोबाईलमध्ये सर्च बॉक्सचा वापर करून तुमच्या आय डीनुसार किंवा तुमच्या नावानुसार हे गुण पाहू शकता. तर अशा प्रकारे ही सध्या जी मेरिट लिस्ट आलेली आहे तर हिचा गुणवत्ता यादीनुसार समावेश होणार नाही आहे, कारण का नव्याने अंतिम मेरिट लिस्ट म्हणजे जी सॉर्टिंग लिस्ट आहे प्रत्येक कॅटेगरीनुसार ती लिस्ट लवकरच प्रसिद्ध केली जाईल. तर अशा प्रकारे ही नवी अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.